मित्रांनो, आज आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे, पण मोठा प्रश्न पडतो की मी प्रोडक्ट कोणता निवडू आणि जो प्रोडक्ट मी निवडेल त्याला चांगलं मला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ भेटेल का नाही भेटणार. तर आज आपण ज्या बागेत आलेलो आहे ही आहे काजूची बाग. आज मी आहे सिंधुदुर्गमध्ये आणि तुम्ही जर अवतीभोवती बघितलं तर आज इथे 7 ते 8 हजार झाडं आहेत काजूची. काजू एक जबरदस्त प्रोडक्ट आहे. आज आपण स्वतः रॉ कॅश्यू इम्पोर्ट करतो, ज्याचं डिस्ट्रीब्युशन आज पॅन इंडियामध्ये आहे. तर अशाच वेळेस मी आज माझ्या एका क्लायंटला भेटायला आलतो, त्यांची स्वतःची पूर्ण फॅक्टरी आहे. तर हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की जर तुम्हाला काजू उत्पादनामध्ये पडायचं असेल, लोकल ट्रेडिंगमध्ये पडायचं असेल, इम्पोर्टमध्ये पडायचं असेल किंवा एक्सपोर्टमध्ये पडायचं असेल तर त्याच्याबद्दल पूर्ण माहिती आपण घेऊन आलेलो आहे खास तुमच्यासाठी. तर माझ्या हातात मित्रांनो आहे कॅश्यू फ्रूट, ज्यालाच आपण मराठीमध्ये बोंदूक देखील म्हणतो. तर इथे तुम्ही बघू शकतात पूर्ण ठिकाणी 7 ते 8 हजार झाडं आहेत या ठिकाणी, ज्याच्यात पूर्ण काजूचं प्लांटेशन केलेलं आहे. इथे माझ्या दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकतात हे काजूचं झाड आहे. आता ह्या काजूच्या झाडाला जर तुम्ही बघितलं तर काही हिरवेसर आलेले आहेत काजू, काही लालसर आलेले आहेत, म्हणजे जसे माझ्या हातात देखील आहे. आता हे जे हिरवे काजू छोटे छोटे आहेत तर हे भाजीसाठी देखील वापरतात. त्याच्याच बरोबर हे जर तुम्ही बघितलं इथे लाल आलेले फ्रूट आहेत, तिथे पण आलेले आहेत. तर हे आहेत बोंडूक म्हणजेच कॅश्यू फ्रूट. आता जेव्हा हे पूर्ण पिकून रेडी होतात त्यानंतर ह्याच्या खालती काजू जो आहे तो काढला जातो आणि तो प्रोसेसिंगला टाकला जातो. बऱ्याच ठिकाणी कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी ठिकाणी हा जो बोंदूक आहे मित्रांनो हा असाच तुम्ही धुवून खाऊ पण शकतात. ह्याच्यापासून ज्यूस देखील बनवतात आणि फेनी देखील बनवतात. अशा भरपूर प्रकारचे फायदे ह्या झाडाचे आहेत. हे झाड जर बघितलं तर साधारण 2-3 वर्ष ह्याला झालेले आहेत लावून. एका झाडाचं उत्पन्न जे आहे हे साधारण 4 ते 5 महिने उत्पन्न कंटिन्युअस येत राहतं. हे छोटं झाड आहे त्यामुळे तुम्हाला 6 ते 7 किलो उत्पन्न कंटिन्युअस देत राहतं. 6 महिने असं पकडून चला की उत्पन्न असतं, 6 महिने उत्पन्न नसतं. पण आज जर बघितलं तर पूर्ण हे फळ जे आहे पूर्ण उपयोगाचं आहे. का आहे मित्रांनो, काजूही वापरला जातो, ह्याच्यानंतर ह्याचे गरे जे पडतात ते पण वापरले जातात, वरचं जे फ्रूट आहे ते वापरलं जातं. मग विचार करा हे प्रोडक्ट उपयुक्त आहे का नाही, कारण की आज काजूची भारतात एवढी मागणी आहे तर त्यासाठी तुम्ही इम्पोर्टचा विचार करू शकतात, एक्सपोर्टचाही विचार करू शकतात आणि डोमेस्टिक ट्रेडिंगचा विचार करू शकतात. तर तुम्ही बघू शकतात हे अशा प्रकारे माझ्या हातात बंदूक आहे. ह्याला आपण जेव्हा टर्न करतो तर हे पूर्णपणे निघून जातं. ह्याला तुम्ही धुवून खाऊ देखील शकतात, ह्याच्यातनं रस देखील बाहेर तुम्ही काढू शकतात आणि तो वापरू पण शकतात. आता मी पुढची जी प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे ती असणार आहे फॅक्टरीची, की एकदा हा माल इथनं बाहेर काढला की तो कशा पद्धतीने प्रोसेस केला जातो आणि प्रोसेस करून फायनल प्रोडक्ट तुम्हाला कसं भेटणार आहे. की पूर्ण शेतात कशा प्रकारे काजूचं फळ येतं, त्यानंतर हा काजू तोडला जातो, तोडल्यानंतर ह्याला पूर्ण खालती आणलं जातं फॅक्टरीपाशी, जिथे कुठे तुमची प्रक्रिया करण्याची प्रोसेस असते.
त्यानंतर हा काजू पूर्ण धुतला जातो. धुवून जर इथे तुम्ही बघितला तर हे आज सकाळी हा माल काढलेला आहे. तर हा माल अशा प्रकारे आपण धुतल्यानंतर इथे सुकवायला ठेवलेला आहे. आता हा माल सकाळी आणलेला आहे. सकाळी आणला, त्यानंतर तो धुतला, धुवून झाल्यानंतर हा माल इथे सुकवला. आता साधारण ह्याला 4 दिवस असं कडक उन्हात ह्याला सुकवलं जातं. सुकवल्यानंतरची जी प्रक्रिया आहे त्यानंतर तो बॉयलरमध्ये टाकला जातो, जे आता आपण बघणार आहोत. बिया धुतल्यानंतर तुम्हाला माहित असेल प्रत्येक बी तर एक समान नसणार आहे. बिया वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, वेगवेगळ्या साईजच्या असतात. मग ही जी आहे ही पूर्ण ग्रेडिंग मशीन आहे. ग्रेडिंग मशीन मध्ये इतकं त्या कच्च्या बिया सगळ्या वर टाकल्या जातात. इथे जर तुम्ही बघितलं तर 6 कप्पे केलेले आहेत. ह्याच्यात सगळ्यात छोटी साईज येते 6 नंबर कप्प्यामध्ये, म्हणजेच थोडक्यात 320, आपण जे W320 काजू म्हणतो तो सगळा ह्याच्यात पडतो. ते जर 1 नंबर पर्यंत तुम्ही बघितलं तर पूर्ण ग्रेडिंग होऊन इथे W180 पर्यंत माल बाहेर पडतो. अशा प्रकारे सगळ्यात पहिले ह्या बिया साईजनुसार ग्रेड केल्या जातात, कारण की जेवढा मोठा दाणा तेवढा काजूचा भाव जास्त, जेवढा छोटा दाणा तेवढा काजूचा भाव थोडासा कमी होत जातो. आता ग्रेडिंग केल्यानंतर हा माल जो आहे पूर्ण ह्या बॉयलरमध्ये टाकला जातो, याला स्टीम दिली जाते. साधारण 15 मिनिटं स्टीम दिल्यानंतर 2 तास हा बॉयलर तसाच सुरू ठेवला जातो. पूर्ण ह्याला बॉइलिंग प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर हा माल बाहेर काढला जातो. त्यानंतर परत तो साधारण 12 तास तो सुकवावा लागतो, जे की आपण आज सुकवलेला आहे. 12 तास हा सुकून झाल्यानंतर पुढे आपण ह्याला टाकतो परत ग्रेडिंग मशीन. बॉयलर मधली पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर सगळा माल बाहेर काढला जातो जो की ग्रेड केलेला आहे. त्यानंतर ही कटिंग मशीन आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर 4 कटिंग मशीन ठेवलेलं आहे. ह्या साधारण एका तासात 25 किलो काजू हा पूर्ण कट करून बाहेर काढतो. ग्रेडिंग कशा प्रकारे होतं, इथे जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यात पूर्ण माल टाकला जातो, ऑटोमॅटिकली पूर्ण तो कट होऊन बाहेर पडतो. कट जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यात तुम्हाला दिसेल की टरफल सगळी बाहेर पडलेली आहे आणि काजू पण बाहेर पडलेला आहे. आता हा तशाचा तसा माल पूर्ण घेऊन ऑस्किलेटर म्हणून ही मशीन आहे, त्याच्यात हा पूर्ण माल टाकला जातो. एकदा की ह्याच्यात पूर्ण माल टाकला की ह्याच्यात तुम्हाला टरफल पण दिसतील, काजू पण दिसतील. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला मिक्स प्रकारे ह्याच्यात तुम्हाला दिसेल काही काजू चिटकलेला आहे, काही टरफल आहेत. काजूची जशी जशी साईज आहे त्यानुसार काजू हा खालती पडत जातो. ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर काही मोठा काजू आहे, काही छोटा काजू आहे, त्यानुसार इथे वर पूर्ण ह्याचे नकाशी केलेले आहेत. ह्याच्यातनं काजू खालती पडला जातो साईज. एकदा की पूर्ण ही प्रोसेस झाली, पूर्ण प्रकारे हा माल बाहेर पडला. इथे तुम्ही बघू शकता की हा काजू बाहेर पडलेला आहे. त्याच्याच पुढं हा परत ह्याला एक ब्लोईंग मशीन दिलेली आहे, टरफल बाजूला पडतात. जर कोणता काजू चिटकलेला राहिला असेल किंवा तो निघाला नसेल तर तो बाजूला बाहेर पडतो. अशा प्रकारे जेव्हा हा पूर्ण माल बाहेर पडतो, अजून हा काजू कच्चा आहे. हा जर तुम्ही बघितला तर हा कच्चा काजू आहे. ह्याला परत पूर्ण ह्याला वेगळी प्रक्रिया केली जाते आणि त्यानंतर आपल्याला फायनल काजू बाहेर पडतो. जेव्हा ऑस्किलेटर मधून आपण बाहेर काढतो तर तुम्हाला दिसेल की असा सगळा काजू हा बाहेर काढला जातो. इथे परत आणल्यावर ह्याला परत एकदा आपल्याला सॉर्टिंग ग्रेडिंग करावं लागतं. का तर ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर असं हा मिक्सिंगचा देखील हा जो काही खराब माल असतो हा बाहेर काढावा लागतो. एकदा की पूर्ण हा सॉर्ट करून झाला, ग्रेड करून झाला, त्यानंतर हा ड्रायर आहे. इथे 3 ड्रायर तुम्हाला दिसतो. एकाची कॅपॅसिटी 100 किलो, दुसऱ्याची 70 किलो, तिसऱ्याची 150 किलो. आता ह्याच्यानंतर हा माल ठेवला जातो ट्रे मध्ये आणि त्यानंतर तो ह्याच्या आत ठेवला जातो. लगभग ह्याला 7 ते 8 तास पूर्ण ड्राय मशीन मध्ये ठेवला जातो. इथे जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक ट्रे मध्ये ह्याच्यात माल ठेवला जातो. 8 तासानंतर तो पूर्णपणे ड्राय केला की त्यानंतर तो ठेवला जातो मॉइश्चर मशीन मध्ये. आता ड्राईंग केल्यानंतर हा पूर्ण तुम्हाला डब्बा दिसेल, पण ही एक मशीन आहे, ही आहे पूर्ण मॉइश्चर मशीन. ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर ड्राय केल्यानंतर ह्याच्यात पूर्ण माल ठेवला जातो. हा माल ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर आतल्या बाजूला पंखे पण दिसतील, खालती ह्याला पाण्याने काही फवारा पण आहे. पूर्ण मालाला 3 तास आपण ह्याच्यात पूर्ण पाणी दिलं जातं, पूर्ण सुकवलं जातं. हे झाल्यानंतर आपण मगाशी जो काजू बघितला त्याला अजूनही काही प्रमाणात बाहेर सालपट असतो, त्यामुळे तो माल टाकला जातो पिलिंग मशीनला. तिथे पूर्णपणे त्याचं सालपट बाहेर काढलं जातं आणि मग आपल्याला फायनल आउटपुट भेटतं. आता ही पूर्ण शेवटची प्रक्रिया असते ज्याच्यात ह्याला आपण म्हणतो पिलिंग मशीन. ह्याला पूर्णपणे इथे टाइम सेट केला जातो. टाइम सेट केल्यानंतर एका तासात ही मशीन 50 किलो माल बाहेर पाडते. आता वरनं ह्याच्यात माल टाकला जातो, पूर्ण ह्याच्यात माल बाहेर पडतो आणि तुम्हाला ह्याच्यात दिसेल की हा पूर्णपणे राऊंडर असतो, हा गोल फिरतो आणि पूर्ण माल इथे खालती तुम्हाला दिसेल की बाहेर काढला जातो. एकदा की हा माल बाहेर काढला की परत सांगतो, काजू एक प्रकारचा नसतो, काही छोटा असतो, काही तुकडा असतो, काही मोठा असतो. मग ह्याच्यातला माल बाहेर मॅन्युअली पूर्णपणे सॉर्ट केला जातो. एक काळजी नेहमी ह्याच्यात घ्यायची की जेव्हा तुम्ही माल ह्याच्यातनं बाहेर काढता, जर काजू तुम्हाला कडक पाहिजे तर पूर्ण सॉर्ट करून त्याला लगेच तुम्हाला पॅकिंग करायचं आहे. जर पॅकिंग केलं नाही तर तो माल तुम्हाला थोडासा मॉइश्चरवाला भेटू शकतो. आता पिलिंग मशीन झाल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की हा सगळा माल काढला जातो. आता ह्याच्या आधी आपण काय करतो, 1 तास परत आपण ड्रायर मशीनला माल ठेवतो. त्यानंतर इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काही तुकडा काजू दिसणार आहे हा, त्याच्यानंतर हा काही तुम्हाला चांगल्या पाकळ्या ह्याला आपण म्हणतो चांगला माल दिसणार आहे. त्याच्यानंतर हा जो काही खराब माल आहे, ओके, हा तुम्ही बघू शकता, हा बाजूला काढला जातो. हा माल फेकला जात नाही, ह्याच्यापासून काजूची पावडर बनवली जाते. ती पावडर बऱ्याचशा स्वीटवाल्यांना दिली जाते. त्याच्याच बरोबर आपण जे मगाशी बघितलं की काही टरफलं आपण बाहेर काढतो, तर तुम्हाला हे सांगायला नक्कीच मला आवडेल, बऱ्याच जणांना माहित नसेल, हे जे काजूची टरफलं आहे हे जास्त करून टोबॅको इंडस्ट्रीला दिलं जातं, कारण की हे त्याच्या मिक्सिंग मध्ये कामाला येतं. तर तुम्ही बघू शकता, बऱ्याच जणांना वाटेल की काजूची ही जी टरफलं आहेत ती फेकली जातात, पण ही देखील उपयोगी आहे.
तर मित्रांनो, काजूचं देखील तसंच आहे. त्याच्या फळापासून ज्यूस आणि फेणी बनवली जाते. जो काही काजू राहतो, काजूपासून त्याच्या टरफलापासून बाकी सगळ्या ह्या प्रोसेस बनवल्या जातात. आज जर तुम्ही बघितलं तर ग्लोबल मार्केटमध्ये आज काजूची भरपूर मोठी मागणी. तुम्ही रत्नागिरी, गोवा इथनं जरी तुम्ही रॉ कॅश्यू घेतायत आणि प्रोसेसिंग इंडस्ट्री टाकतायत तर गव्हर्नमेंटची लोकल फॅक्टरीला सबसिडी पण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही रॉ कॅश्यू इम्पोर्ट करतायत तरी प्रक्रिया करून तुम्ही एक्सपोर्टही करू शकतात, ई कॉमर्स इंडस्ट्रीमध्ये देखील विकू शकतात. आज जर काजूचं उत्पन्न बघितलं तर साधारण 4 किलो रॉ कॅश्यू मध्ये 1 किलो फिनिश कॅश्यू तुम्हाला भेटतो. आज नाही म्हणलं तरी 90 रुपयापासून 130 ते 140 रुपये किलो पर्यंत तुम्हाला रॉ कॅश्यू भेटतो. सर्रासर तुम्ही 150 रुपये जरी पकडलं तर 600 रुपयाला तुम्हाला 1 किलो काजू प्रोसेस करून तुम्हाला रेडी होतो. वरचा खर्च तुम्ही पकडा 100 ते 125 रुपये. हा पण मी पूर्ण एक ग्रेड तुम्हाला माल सांगतो. आज 700-750 रुपये किलोला हा बनलेला काजू तुम्ही जर ह्याला फ्लेवर मध्ये प्रोसेस करतायत किंवा B2B मध्ये विकतायत, B2C ला विकतायत तर कमीत कमी तुम्हाला भाव भेटणार आहे 900 ते 1000 रुपये. तेही रिटेलमध्ये जर तुम्ही काही फ्लेवरिंग मध्ये जर गेला तर जसं टोमॅटो फ्लेवर आहे, चीज फ्लेवर आहे, पेरी पेरी फ्लेवर आहे, भरपूर या गोष्टी आहेत. तर ह्याला कमीत कमी आज भाव आहे 1200 ते 1500 रुपये किलो. अशी ही काजूची जबरदस्त इंडस्ट्री आहे, ज्याला तुम्हाला डोमेस्टिक मॅन्युफॅक्चरिंगला जर तुम्ही जायचा विचार करताय तर गव्हर्नमेंटची भरपूर काही सबसिडी देखील आहे. इम्पोर्टचा जर विचार करताय तर डोमेस्टिक मार्केट आहे आणि एक्सपोर्ट करताय तर त्याला तुम्हाला गव्हर्नमेंट इन्सेंटिव्ह देखील आहे. तर वाट कसली बघताय, खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि जर तुम्हाला रॉ कॅश्यू इम्पोर्टमध्ये किंवा एक्सपोर्टमध्ये जर पडायचं असेल तर आजच संपर्क साधा.